आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
जय शिवराय. मी सुखदेव ऐवळे उर्फ देवा सोन्याळकर आपणा सर्व महाराष्ट्रातील तमाम दलित 18 पगड जातींना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात जर तुम्ही प्रस्थापितांना खतपाणी घातला तर येणारा काळ हा अत्यंत अवघड राहणार आहे. कारण ज्यांचे साखर कारखाने, ज्यांचे दूध संघ, या ज्या ज्या संस्था, शिक्षण संस्था, मेडिकल कॉलेज, आयुर्वेदिक कॉलेज हे सर्व प्रस्थापितांचे आहेत. आणि हे प्रस्थापित फक्त हे दलित मागासवर्गीय, त्याच्यामध्ये साळी, माळी, कोळी, कुंभार, चांभार, महार, होलार, डवरी, फाशीपारधी, धनगर, सनगर, हटकर, मुसलमान ह्या जातींच्या लोकांच्या मतांच्या वरती हे प्रस्थापितांनी एक तुमच्या मनामध्ये पगडा तयार करून तुमचीच मतं घेऊन तुमच्याच जीवावरती हे आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, बँकांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, साखर कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन हे संपूर्ण स्वतः होतात. फक्त तुमच्या मताच्या वेळेला तुम्हाला शाहू फुले आंबेडकरांची पुळका आलेला धावतात. पण ह्या मुळातच हे दलित आणि 18 पगड जातीचे जे भुरटे नेते आहेत, गल्ली बोळातले 1000 2000 लाख 2 लाख घेऊन समाजाला विकणारे आणि समाज त्यांच्या पाठीशी गुलामी करणारे, समाजाला वाटते की हा आमचा नेता आहे, काय तर करेल, पण हा नेता निव्वळ भामटा आणि भुरटा असतो. हा उमेदवाराकडनं लाख दोन आणायचं, साहेबांनी दिल्या, साहेबांपाशी माझं वजन किती आहे, साहेब माझ्याशी विचारत नाही. अरे तुला विचारत नसेल तर काय गरज आहे, पण समाजाला तू दावणीला बांधायचा प्रयत्न करू नकोस ना. तुझा जर प्रेम त्याच्यावर असेल तर समाजासाठी तू वेठीस काय करू नको. अशा गोष्टी ज्या ज्या महाराष्ट्रातील घडतात ह्या गोष्टीला स्वतः आपणच खतपाणी घालतो आणि ह्यांना आपण काय करतो की साहेब आमदार झाला, साहेब खासदार झाला, साहेब मंत्री झाला, साहेब हा झाला, पण ह्या महाराष्ट्रामध्ये जी नाळ जोडलेली आहे ह्याच्यामुळं आत्तापर्यंत कुठल्याही दलित किंवा OBCमध्ये काय असेल नसेल, पण कुठेही यांच्या कुठल्याही संस्था नाहीत, कुठले काहीही नाही. फक्त की रुबाब मारायचा, झेंडा घ्यायचा, ही जयंती आली वर्गणी मागायची, वर्गणी दमदाटी करून गोळा करायची आणि इतर वेळेला एकच सांगायचं, जर काय केलं की अट्रॉसिटी घालतो. अरे ही एवढ्यासाठी तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या धर्तीवरती तुम्हाला अधिकार दिलेला नाही.
तुम्ही ह्याचे जाणीव करून घ्या, तुमचं मत विकू नका आणि तुमच्या मतामुळं येणारा काळ हा अत्यंत वाईट राहणार आहे, परिस्थिती वाईट राहणार आहे. तुमच्या मुलांना देखील संस्थेत ॲडमिशन मिळणार नाहीत आणि कुठल्याही हॉस्टेलला म्हणा किंवा कुठल्याही नोकरीमध्ये म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीत अडचणीच्या होतील. ह्याच्यासाठी ह्यांना पहिलं गाडा आणि येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक विनंती करतो हात जोडून, मी माझ्या जत तालुक्यातून सुरुवात करणार आहे. ह्या वेळेला जत तालुक्यामध्ये पारधी, डवरी, लोणारी, धनगर, सनगर, हटकर, कुंभार, चांभार, वडार, महार, मांग, होलार ह्या सर्व जातीच्या चांगल्या तरुणांना, म्हणजे जे समाजाचं कल्याण करू शकतो अशा लोकांना तिथं उमेदवारी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मग तिथं भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा कुठलाही पक्ष जर ह्या लोकांना उमेदवारी देत नाही, कारण ह्यांना बी ह्या लोकांना त्या पाटलाची तळवं चाटण्याची गरज असते. आ गौड नाना तिकीट ಕೊಡ್ತಾನ ಆ ಗೌಡಗೆ ಮತ ಹೋಗಿದೈತಿ, ಈ ಗೌಡ ಹಂಗ. अरे गौड बीड कोण काय करत नसतो. हे गौडानी तुम्हाला लुटले, तुमच्या नावावरती संस्था तयार केल्या मागासवर्गीयांच्या मुलांसाठी वसतिगृह म्हणायचं, ह्यांचीच घरं भरून घ्यायची, त्या मुलांना काही मिळत नाही. दुसरं, ह्यांचा जो उद्देश असतो फक्त तुम्हाला पायखाली घेणे. आता ती मतं मागायला तुमच्याकडे येतील आणि म्हणतील की आम्हाला आता मतदान करा, तुमचं आम्ही कल्याण करतो, तुम्हाला असं करतो तसं करतो. तर तुमची मागासवर्गीयांची मतं ह्या वेळेला विकू नका. 18 पगड जातीने त्याच्यात सर्व जातीने मतदान विकू नका. आणि एकाच घराण्यात उमेदवारी देऊन जरी दिली असली पक्षाने, पक्षाला माहीत आहे की ह्याला उमेदवारी दिली का हे मतदान करताय आणि दारू पितंय, मटण आणतंय मागून, जाऊन घरातून सांगतंय म्हणा गौड आठ कोट्टान आणि गौड इट कोट्टान गौड नकडे हेंगायचं. अरे गौड तुला कधी ज्या दिवशी मतदान संपल ना तुला 10 रुपये देणार नाही, ही एवढं डोक्यात ठेवा, एवढं मी सांगतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, कुठल्याही इथून पुढे इलेक्शनला एकी करून उभा राहावा आणि आपल्यातल्या सर्वसामान्य चांगल्या विचाराच्या माणसाला ह्यावेळी निवडून देण्याचा प्रयत्न, नाहीतर आली सुगी फुगलं गाल, मागं तसं पुढं आल, घे कोयता आणि घाल तुझी आई, दुसरं काय उद्योग करू नकोस. ह्यासाठी आणि बाकीच्या लोकांना वेटिंग करू नको ह्यासाठी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.